नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं दादा CET वाला या यूट्यूब चॅनलवरती. फार्मसीची जी ॲडमिशन प्रोसेस आहे याचा राऊंड 3चा रिझल्ट लागलेला आहे. यामध्ये 1 ते 6 जे मुलांना अलॉटमेंट झालेले आहेत, ज्या मुलांना कॉलेजेसचे अलॉटमेंट झालेले आहेत फर्स्ट प्रेफरन्स टू 6 प्रेफरन्सपर्यंत, तर ते विद्यार्थी ऑटो फ्रीज झालेले आहेत. ऑटो फ्रीज म्हणजे काय की त्या ठिकाणी तुम्हाला कंपल्सरी ॲडमिशन घ्यावं लागणार आहे. ज्यांना 6 नंतर म्हणजे 7, 8, 9 त्यानंतर जेवढे काही ऑप्शन्स असतील खाली तुम्ही जे भरलेले ऑप्शन फॉर्ममध्ये होते, जर त्यापैकी तुम्हाला चॉईसेस भेटलेल्या असतील तर त्या ठिकाणी तुम्ही बेटरमेंट करून पुढच्या राऊंडसाठी जाऊ शकता. ते आता राऊंड 4 यावर्षी नवीन आहे. यामध्ये जे कॉलेज तुम्हाला भेटलेलं आहे त्या ठिकाणी तुम्हाला कंपल्सरी ॲडमिशन घ्यायचंच आहे. त्यानंतर आता यासाठी आपल्याला महत्त्वाची सूचना काय आहे, राऊंड 4साठी जे कॉलेज तुम्हाला हवे आहेत म्हणजे ज्या ठिकाणी तुम्हाला फक्त ॲडमिशन पाहिजेच आहे तेच कॉलेज टाका, वेगळं कोणतंही कॉलेज टाकू नका. मी तर असं सांगेल की स्पेसिफिक काही कॉलेजेस टाका. आता सुरुवातीचे जे काही 6 कॉलेजेस होते ते कंपल्सरी टाकण्याची गरज नाहीये. जे कॉलेज तुम्हाला पाहिजे आहेत तेवढेच कॉलेज तुम्ही राऊंड 4च्या ऑप्शन फॉर्ममध्ये टाका. त्यानंतर चुकीची अलॉटमेंट होणार नाही याची काळजी घ्या. जर चुकीची अलॉटमेंट झाली तर राऊंड 3ला जे कॉलेज भेटलेलं होतं ते पण निघून जाईल आणि ज्या ठिकाणी कॉलेज भेटलेलं आहे किंवा जे कॉलेज भेटलेलं आहे त्या ठिकाणी तुम्हाला ॲडमिशन घ्यावं लागेल. आता स्पॉट राऊंड म्हणजे काय आणि राऊंड 4 मध्ये काय अजून काही स्ट्रॅटेजी आहे का, तर जे विद्यार्थी आणि पालक दादा CET वाला चॅनलवरती नवीन असतील तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. मेन गोष्ट, जर तुम्ही राऊंड 3चे कटऑफ जर चेक केले, राऊंड 3चे जर कटऑफ चेक केले तर ज्या विद्यार्थ्यांची ओपन कॅटेगरी होती परंतु त्यांच्याकडे EWS certificate होतं, तर इतिहासात मी काय म्हणेल, इतिहासात एवढे कटऑफ कधी कमी लागले नव्हते जेवढे कटऑफ आता कमी लागलेले आहेत. काय असे काही कॉलेजेस आहेत की ज्या ठिकाणी 72च्या आसपास ओपनचा कटऑफ आहे आणि 12 पर्सेंटाईल EWSचा कटऑफ आहे. असे काही कॉलेजेस आहेत. इतिहासात मी तर काय म्हटलं तुम्हाला, इतिहासात एवढे कटऑफ कधी कमी लागले नव्हते EWS साठी, तर एवढे फार प्रमाणात कटऑफ कमी आलेले आहेत. तर त्या ठिकाणी तुम्हाला आता राऊंड 4 अजून पण राऊंड 4 मध्ये याच्यापेक्षा पण EWS open असू द्या, कोणतीही कॅटेगरी असू द्या, राऊंड 3 पेक्षा कटऑफ कमी लागणार आहेत. आणि राऊंड 3, राऊंड 1, राऊंड 2, राऊंड 3, राऊंड 4 झाल्यानंतर जो असतो तो स्पॉट राऊंड असतो. स्पॉट राऊंडमध्ये असं सांगेल, ज्या विद्यार्थ्यांना जे कॉलेज पाहिजे होतं ते भेटलं नाही तर त्या विद्यार्थ्यांनी आवश्यक स्पॉट राऊंडसाठी रजिस्ट्रेशन केलेलंच पाहिजे. स्पॉट राऊंडचं रजिस्ट्रेशन तुम्हाला कुठं करायला भेटतं, तर CETची जी काही ऑफिशियल वेबसाईट आहे CET सेलची, तर त्या ठिकाणी आपण फार्मसीच्या सेक्शनमध्ये जायचं आणि त्या ठिकाणी तुम्हाला दिलेलं आहे स्पॉट राऊंड किंवा ए कॅप इन्स्टिट्यूट लेवलचं रजिस्ट्रेशन करायचं असेल तर त्या ठिकाणी तुम्ही करू शकताय. मग त्या ठिकाणी तुम्हाला ए कॅप हा पर्याय निवडायचा आहे. ज्या विद्यार्थ्यांची स्पॉट राऊंडसाठी काही नियम आहेत तर त्या अगोदर लक्षात घ्या. स्पॉट राऊंडसाठी स्कॉलरशिप भेटते का हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असतो, परंतु काही कॅटेगरी आहेत, काही नियम आहेत तर त्या विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप भेटत नाही. आता 2.5 लाखापेक्षा जर कमी उत्पन्न असेल तुमचं, काय 2.5 लाखापेक्षा जर कमी उत्पन्न असेल तर तुम्हाला स्कॉलरशिप भेटते. परंतु कोणत्या कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी? ज्यांच्याकडे OBC आहे, जे VJNT कॅटेगरीतून आहे, जे SC ST कॅटेगरीचे आहेत त्यांनाच भेटते. त्यानंतर EWS, SEBC या विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप भेटत नाही. लक्षात ठेवा, काय या विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप भेटत नाही. ज्या मुली असतील त्यांना त्यांची गर्ल्स एज्युकेशन जी आता काही स्कॉलरशिप आलेली आहे, गर्ल्स एज्युकेशन स्कॉलरशिप, ती पण भेटेल. परंतु त्यासाठी काही जी अट आहे ती तुम्हाला तुमची इन्कम सर्टिफिकेटवर 2.5 लाखापेक्षा कमी उत्पन्न असणं आवश्यक आहे. मग याचं रजिस्ट्रेशन कुठं करायचं आहे तुम्हाला, तर जी काही CET सेलची ऑफिशियल वेबसाईट आहे फार्मसीवरती जा, त्या ठिकाणी तुम्हाला तुमचं जे काही सेक्शन आहे त्या होम पेजच्या तिथे 3 डॉट दिसतील किंवा 3 रेषा दिसतील, त्या ठिकाणी क्लिक करा आणि इन्स्टिट्यूट वाईज अलॉटमेंट जे आहे त्या ठिकाणी गेल्यानंतर तुम्ही कॉलेज निवडा, त्या ठिकाणी एकॅपचा पर्याय निवडा. तुम्हाला त्यासाठी कोणतीही वेगळी फी करायची गरज नाही आहे. सो ते स्पॉट राऊंडचं रजिस्ट्रेशन करणं तुम्हाला आवश्यक आहे. आता ज्या विद्यार्थ्यांना खूप खाली कॉलेजेस भेटलेले आहेत, वेगवेगळे कॉलेजेस भेटलेले आहेत की ज्या ठिकाणी त्यांना ॲडमिशन नको आहे, तर ते विद्यार्थी काय करू शकतात, तर स्पॉट राऊंडसाठी पार्टिसिपेट करू शकतात. मग आता स्पॉट राऊंडसाठी सर जागा कुठून शिल्लक राहतात? जर आता राऊंड फोरमध्ये आता जसं तुम्हाला फार्मसीचे राऊंड सुरू आहेत तसे तुमच्या इकडे नीटचे पण राऊंड सुरू आहेत, बरोबर. आता काही मुलं काय करतात, नीटचे राऊंड पण करतात, त्या केसमध्ये राऊंड 4चं अलॉटमेंट जी असते ती पण काढून घेतात. मग यांना नीटमध्ये चांगलं कॉलेज भेटलेलं असतं, ते राऊंड 4 फक्त करायचं म्हणून करत असतात, किंवा काही वेगळे कारण असतात की जर मला नीटमध्ये ॲडमिशन नाही भेटलं तर मग मी फार्मसी करेल, असे वेगवेगळे कारण असतो ते मुलं ॲडमिशन घेत असतात. तर मग त्या केसमध्ये काय, राऊंड 4मध्ये आपली अलॉटमेंट घेणं, त्यानंतर जे विद्यार्थी घेणार नाही तर मग त्यांच्यासाठी स्पॉट राऊंड असतो, म्हणजे त्या जागा ज्या असतात ते स्पॉट राऊंडमध्ये ओपन होतात, त्याला वॅकन्सी जी असते ती स्पॉट राऊंडमध्ये स्पॉट राऊंडच्या विद्यार्थ्यांना दिली जाते. मग आता राऊंड 4मध्ये आल्यानंतर तुम्हाला काय होतं, ॲडमिशन तर तुम्ही कॅन्सल केलेलं आहे, मग आता जी राहिली रिक्त जागा आहे ती कशी भरायची, तर स्पॉट राऊंड थ्रू भरायची. मग स्पॉट राऊंडची अलॉटमेंट कशी होती सर, तर स्पॉट राऊंड एकतर ते कॉलेजच्या ऑफिशियल वेबसाईटवर त्यांचं रजिस्ट्रेशन सुरू होतं आणि या वर्षीपासून CET सेलने देखील दिलेलं आहे, बरोबर, MHT CET. आता याची PDF लागते, जर ज्या विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं असतं कॉलेजच्या ऑफिशियल वेबसाईटवरती पूर्णपणे तुम्हाला शेड्यूल येतं की कसं काय स्पॉट राऊंड कॉलेज कंडक्ट करणार आहे. त्याचा शेड्यूल आल्यानंतर तुम्ही त्या डेट्स चेक करायचे असतात, काय डेट्स चेक करायचे असतात. त्यात पण काही कॉलेजेस स्पॉट राऊंडचा जो अधिकार असतो तो कॉलेजकडे असतो, काही कॉलेजेस स्पॉट राऊंडची फी पण चार्ज करतात, तर आपल्याला ती फी भरावीच लागते. ठीक आहे, मग ती मेरिट नंबर येते, मेरिट नंबर आल्यानंतर आपल्याला तिथं वॅकन्सी पण दिसते की किती जागा त्या ठिकाणी शिल्लक आहेत, आणि मग ती वॅकन्सी क्रिएट झाल्यानंतर त्या त्या पद्धतीने मेरिट नंबरवरती अलॉटमेंट होत असते. जर 10 जागा शिल्लक आहेत तर त्यामध्ये 1 ते 100 मुलं आहेत, मग 1 ते 100च्या मुलांना विचारलं जातं 1 2 3 4 अशा सिक्वेन्सने की तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं का. जर ते विद्यार्थी ऑफलाईनमध्ये त्या कॉलेजच्या एरियामध्ये किंवा ज्या ठिकाणी कॉलेज स्पॉट राऊंड कंडक्ट करणार आहे त्या ठिकाणी जर उपलब्ध असतील तरच त्यांना अलॉटमेंट भेटते किंवा स्पॉट राऊंडमध्ये ॲडमिशन भेटतं. ऑनलाईन स्पॉट राऊंड नसतो.
ह्या गोष्टीची काळजी घ्या. तर त्या पद्धतीने तुम्ही तुमचं ॲडमिशन स्पॉट राऊंडमधून पण घेऊ शकताय. मी असं सांगेल, लो पर्सेंटाईल विद्यार्थ्यांनी स्पॉट राऊंड 100% अटेंड करावा. काय 100% तुम्ही स्पॉट राऊंड अटेंड करा. ही तुम्हाला स्पॉट राऊंडची एक चांगली संधी आहे की चांगलं कॉलेज भेटू शकतं. जर तुम्हाला जे कॉलेज तुमचं असेल आणि ते 1 पर्सेंटाईलनी भेटायचं राहिलं असेल किंवा त्याचा कटऑफ 1 पर्सेंटाईलनी तुमच्यापेक्षा जास्त राहिलेला असेल तर स्पॉट राऊंडमध्ये 100% पार्टिसिपेट करा, तुम्हाला भेटून जाईल. स्कॉलरशिपचा प्रश्न आला तर स्कॉलरशिप 2.5 लाखापेक्षा कमी उत्पन्न असेल तर तुम्हाला भेटून जाते. बऱ्याच ठिकाणी EWSचा जो काही कटऑफ आहे तो फार प्रमाणात कमी लागलेला आहे. आपल्या काउन्सिलिंगच्या विद्यार्थ्यांनी याचा पुरेपूर फायदा घेतलेला आहे. मी तर सांगेल की 7 पर्सेंटाईलच्या मुलाला देखील आपल्याकडे अलॉटमेंट आलेली आहे. तर या सर्व गोष्टी रजिस्ट्रेशनच्या वेळेस कशा झालेल्या आहेत ते तुम्हाला आता सर्वांना माहीत आहे. तर व्यवस्थितरित्या आता राऊंड 4 करा. राऊंड 4 साठी काही महत्त्वाचे नियम आहेत. जे कॉलेज तुम्हाला पाहिजे आहे तेच कॉलेज टाका, अदरवाईज कोणतंही कॉलेज टाकू नका. एक वेळेस तुम्हाला अलॉटमेंट चेंज नाही झाली तरी चालेल, परंतु चुकीचं कॉलेज जर टाकलं तर त्याचा फटका तुम्हाला बसेल. तर त्या केसमध्ये तुम्हाला चौथ्या राऊंडसाठी योग्य रीतीने कॉलेज टाकणं फार आवश्यक आहे. आणि राऊंड 3साठी सगळ्यांनी बेटरमेंट करून पुढच्या राऊंडला जा. जे ऑटो फ्रीज झालेले असतील तर त्या ठिकाणी तुम्हाला ॲडमिशन घ्यावी लागते. आता राऊंड 4ला अलॉटमेंट झाली तर मग ॲडमिशनसाठी काय काय, तर जे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केलेलं आहे तेवढे डॉक्युमेंट आणि कॉलेजची ऑफिशियल वेबसाईट चेक करायची आणि त्या ठिकाणी फी स्ट्रक्चर दिलेलं असतं, आपली कॅटेगरी चेक करायची, त्या कॅटेगरी वाईज आपल्याला आपण कॉलेजला फी भरून द्यायची. ऑनलाईन स्वरूपात फोनपे पण चालतं, नेट बँकिंग पण चालते, सर्व प्रकारची फी कॉलेज स्वीकारतं. चेक वगैरे कॉलेज मोस्टली तर काही कॉलेजेस घेतच नाहीत, परंतु नेट बँकिंग आणि फोनपे हे दोन्ही पर्याय तुम्हाला कॉलेजमध्ये फी भरण्यासाठी उपलब्ध असतात. तर दादा CET वाला चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. अजून पण अधिक तुम्हाला माहितीपूर्ण व्हिडिओ या चॅनलवरती येणार आहेत, तर please subscribe. Thank you, thank you so much.